KDMCच्या शिक्षण विभाग मुख्याध्यापक पदोन्नती दोन हजार एकवीस प्रक्रियेतील गैरकारभाराविरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमरण उपोषण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील मुख्याध्यापक पदोन्नती दोन हजार एकवीस प्रक्रियेत झालेल्या गैरकारभाराविरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सचिव रमेश गायकवाड हे गेले तीन दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित बडतर्फ करण्याची आणि संशयास्पद पदोन्नती रद्द करण्याची मागणी उपोषणकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
आमची पहिली मागणी आहे की मुख्याध्यापक पदोन्नतीमध्ये जी मूळ नस्ती जी गायब केली आहे ती गायब करून गहाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करावं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की शा आयरे शाळेतील ज्या जावकक्रमाने खाडाखोड क खाडाखोड करणारे खाडाखोड करून फेरफार करण्याचे तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे आणि शशिकांत महाले यांच्यावर कारवाई करून त्यांनाही बडतर्फ करावे, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की कल्याण डोंबिवलीची एकवीसची जी बैठक झाली होती त्या बैठकीत पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे व गोपनीय अहवाल पडताळणी आहे, परंतु गोपनीय अहवाल पंचायत समिती कल्याण विभागाकडून एकतीस डिसेंबरलाच दिलेले आहेत आणि <clears throat> ते कळवित आले आहेत, पण सदर बाब आम्हाला ही संशयास्पद वाटते. त्यामुळे या संबंधित लोक यांची मिटिंग पण झाली, दहा दिवसानंतर अहवाल कोणाच्या मध्ये ठेवण्यात आलं याची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही आज इथे उपोषणाला बसलो आहोत. हे सगळं आम्हाला माहितीच्या अधिकार हे दस्तावेज प्राप्त झाले. दस्तावेज प्राप्त झाल्यामध्ये त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये ही संशयास्पद आहे, त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी हेराफेरी केली आहे. त्यामध्ये यावर आम्ही जवळजवळ ब-, बऱ्याच वेळा तक्रार केली, वर्षभर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, पण ते सतत संबंधित अधिकाऱ्यांना हे पाठीशी घालण्याचं काम करतात. हो, सांगितलं. त्या त्यावेळेस उपशिक्षण अधिकारी ब-, बोरकर साहेबांच्या दालनामध्ये आमची मिटिंग झाली. ते म्हणाले की यावर मी सविस्तर अभ्यासपूर्ण भूमिका घेतो, मी आयुक्तांशी पण बोलतो आणि तुम्हाला मी तो अहवाल सादर करतो, असं आम्हाला त्यांनी दोन महिन्या ऑगस्ट महिन्यात सांगितलं. पण आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला कोणता अहवाल पण दिला नाही, साधा फोन करून त्यांनी आम्हाला बोलवलं पण नाही. आम-, आमची शेवटची भूमिका या, अ, शिक्षणाधिकारी विजय सरकटे आणि, अ, शशिकांत महाले यांच्या तात्काळ आणि व संबंधित चार जे बंडल दोघे जण आहेत, धा-, धानवे आणि महाले यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करावी ही आमची मागणी आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.